नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे तन्वीची सायकॉलॉजीसमोर टेस्ट सुरू असते आणि ॲज अ लॉयर अर्जुन तिला प्रश्न विचारत असतो. तो तिला म्हणतो की एकदा उत्तर दे, मधुभाऊंनी धक्का दिला होता की त्यांचा जोर कमी पडला? मधुभाऊ विलासवर भारी पडले होते की विलासभाऊंचा मधुभाऊंवरती जास्त भारी पडले होते? या प्रश्नाचं उत्तर मला दे. मधुभाऊंनी विलासला खुर्चीवर बसून गोळी झाडली होती की उभ्या उभ्याच त्यांनी गोळी झाडली होती? मागच्या वेळी तर तू स्टेटमेंटमध्ये काय म्हणाली होती ते नक्की आठव आणि मला माझ्या प्रश्नांचं उत्तर अगदी खरं खरं आणि आत्ताच्या आत्ता मला उत्तर हवं आहे, असा अर्जुन तिला अगदी ओरडून ओरडून तिला विचारत असतो, जेणेकरून तिला खूप टॉर्चर करून प्रियाच्या तोंडून तो सत्य वधून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा प्रिया तेवढ्याच ताकदीने वैतागते, खूप वैतागलेली असते आणि उठत असते आणि ती म्हणते की बास झाला आता, आता मी कोणत्याही प्रश्नाची उत्तरं द्यायला बांधील नाही आहे, असं तिने सारवासारव केलेली असते आणि उठून उभं राहून ती असं म्हणालेली असते आणि पळ काढण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की तू बांधील आहेस, समजलं? या सर्व ऑर्डर्स तुला कोर्टाकडून आलेल्या आहेत आणि तुला चौकशीचे ऑर्डर हे सर्व कोर्टाकडून आलेले आहेत हे तू विसरू नकोस, असं म्हणून तो तिला गप्प करतो. आणि पुढे आपल्याला दिसत आहे की तन्वी ही खूप घाबरून गेलेली असते आणि तिच्या तोंडावरती 12 वाजलेले आहेत आणि आता ती कसं अर्जुनच्या बाकीच्या सर्व प्रश्नांना कशी सामोरे जाणार आहे. अर्जुन म्हणालेला असतो कोणत्या खिशामध्ये गोळी काढली त्यांनी, कुठून काढली? तेव्हा प्रिया म्हणालेली असते की बट ऑब्वियस आहे ना, त्यांच्याकडे पिशवी वगैरे नाही आहे तर खिशातूनच काढली असणार ना, असे उत्तरं तिने दिलेले असतात.